मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आता आपल्याला हलकी फुलकी अशी भूक लागलेलीच असते चार पाच वाजता वाजेच्या दरम्यान. तर आज मी त्यासाठी एक छोटासा असा झटपट बनवण्यासारखा नाश्ता बनवणार आहे, तर तुम्ही पण बघा. तर आपण तयारी करूया. तर बघू शकता मी ह्या लाह्या घेतलेल्या आहेत, ह्या लाह्यापासून आपण नाश्ता बनवणार आहे. तर हे चुरमुरे आहेत, भडंग वगैरे भडंग नाही, चुरमुरे आहेत. तर आता ह्या चुरमुऱ्यात आपण चुरमुरे भिजत घालून ठेवणार आहे दोन तीन मिनिटासाठी. तर एक तांब्या पाणी ओतून घेतलेलं आहे मी. आपण पाण्यात भिजवून ठेवणार आहे दोन मिनिटासाठी. हे पूर्ण असे भिजल्यास भिजल्यास आपले चुरमुरे एकदम भारी लाग म्हणजे भिजत्याल व्यवस्थित, त्यामुळे ह्याला असं पाण्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर वाटलं पाणी कमी पडलं तर अजून पाणी टाकू शकता तुम्ही. हे बघा असं या पद्धतीत. आणि दोन मिनिटं आपल्याला याच्यावर झाकण लावून ठेवायचं आहे. आपल्या मुलांना, लहान मोठ्यापासून सर्वांनाच चार चार ते पाचच्या दरम्यान छोटीशी अशी हलकी फुलकी भूक लागलेली असती, त्यामुळे आपण रोज काय काय करायचं त्यासाठी मग मी आज नवीन एक प्रकार करणार करणार आहे, तुम्ही पण बघू शकता. तर मी आज चुरमुरे घेतलेले आहेत, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, कांदा चिरलेला आहे, मिरची चिरलेली आहे. याच्यापासून मी खमंग असा नाश्ता बनवणार आहे. बघा आता आपले हे दोन मिनिटं झालेले आहेत, चुरमुरे व्यवस्थित भिजले गेले आहेत आपले. हे चुरमुरे असे आपल्याला आता पाण्यातनी पिळून काढून घ्यायचे आहेत. आपल्या घरात चुरमुरे तर ऑलरेडी असतातच, त्यामुळे मग काय टेन्शन नाही. आपल्याला झटपट अशा होणाऱ्या नाश्त्यांसाठी नाश्ता आहे यो. असं बघू शकता, असं पिळून घ्यायचं आहे, यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघू शकता, असं सुटसुटीत करायचं आहे. हे सर्व आपण एका प्लेटात वगैरे काढून घेऊया. तर मित्रांनो आपले चुरमुरे असे व्यवस्थित भिजलेले आहेत, मी सगळे एकत्र काढून घेतलेले आहेत. आता आपण बनवून घेऊया. तर मी सगळ्यासाठी कढई ठेवलेली आहे, कढई <clears throat> दोन पळ्या तेल तेल गरम करून घेऊया. हे बघू शकता आता मी त्यात टाकते मोहरी, मोहरीच्या नंतर न जिरं. आता जिरं आणि मोहरीची चांगली तडतड असा आवाज आलेला आहे आपल्याला. आता त्यानंतर न उभा चिरलेला एक मोठा असा कांदा टाकून घ्यायचा आहे, त्यासोबतच मिरची आणि हे भाजलेले शेंगदाणे, हे सर्व एकत्र करून आपल्याला तेलात तळून घ्यायचं आहे. खमंग असा नाश्ता तयार होणार आहे. खरंच तुम्ही पण आपल्या तुमच्या घरच्यांना बनवून द्या, बघा त्यांचं रिएक्शन, त्यांना पण खूप आवडेल. असा हा नाश्ता आहे, आमच्या घरात त्यांना सर्वांना आवडतो हा नाश्ता.
त्यामुळे मी आज विचार केला की चला आपण पण व्हिडिओ बनवून टाकूया, तुम्हाला पण आवडेल का असा, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघू शकता आता आपल्याला दोन मिनिटं तेलात तळून घ्यायचं आहे. तर आता तेलात तळलेलं आहे आपलं सर्व साहित्य. आता त्यात घालूया अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ, एकत्र हलवून घेऊया एकजीव करून. गॅस बारीक करून घेऊया आणि आता त्यात टाकून घेऊया हे भिजलेले चुरमुरे. आपल्याला चुरमुरे पाण्यात काढताना अजिबात त्यात पाणी वगैरे काय ठेवायचं नाही. पाणी वगैरे जर त्यात राहिलं तर आपले हे नाश्ता जे आहे ना ते व्यवस्थित नाही होणार. त्यामुळे आपले चुरमुरे पाण्यात काढताना थोडेसे पाणी एकदम दाबून काढायचे आहे, असे सुके सुके करून घ्यायचे आहेत. या रेसिपीला म्हणजे माझ्या आईकडे म्हणजे माझ्या माहेरात याला Sushila म्हणतात. तुम्ही जर काय तुम्हाला याचं नाव वगैरे काय माहिती असेल तर खरंच मला कमेंट करून सांगा याला काय म्हणतात, काय म्हणायचं, आणि तुम्ही पण कधी खाय खाल्लं असेल तर मला कमेंट करून सांगा. तर बघू शकता आता चांगलं एकजीव करून घेऊया याला आपण. जेव्हा मी लहान होती तेव्हा असं चार वाजता वगैरे शाळा सुटली ना आणि भूक जर लागलेली असली, आम्ही बहीण भावंड काय करायचो, असं घरात चुरमुरे वगैरे असतातच, त्यामुळे हे असं म्हणजे आठवड्यातनी दोन तीन वेळा चार वाजची शाळा सुटली की करून खा खाऊन घ्यायचो. खूप छान असं टेस्टी लागायचं, परत परत असं वाटायचं तेच करावं तेच खावं तेच करावं तेच खावं, पण असं नाही. त्यामुळं नाश्त्यापुरतंच करायचं आणि नाश्त्यापुरतंच खायचं. तर तुम्हाला पण छान आवडेल, तुम्ही पण करून बघा. आता बघू शकता सगळं एकजीव झालेलं आहे. आता आपण याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तर आता आपण त्यात टाकून घेऊया अशी कोथिंबीर वरून आणि मस्त असं एकत्र हलवून घेऊया. अजून खालीवर करून घेतल्यामुळे चव पण येईल. आता आपण प्लेटात वाढून घेऊया. एकदम छान असं, मला तर आताच पाणी सुटलंय तोंडाला बघून. असं मी आता खाणार आहे. तुम्ही पण नक्की बघा, नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण जमेल आणि खूप छान असं टेस्टी लागेल. टेस्टी असा नाश्ता आहे ह्यो. तर बघू शकता माझा हा घमंग खमंग असा नाश्ता तयार झालेला आहे. आम्ही आपण वाढून घेतलेला आहे, त्याच्यावर एक लिंबू. भन्नाट अशी रेसिपी आपली बनवून तयार झालेली आहे. आमच्या घरच्यांना सगळ्यांना आवडते, लहान मुलीपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडते, मलाही आवडते. तर तुम्ही पण नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला subscribe, like, share, comment, like नक्की करा. आणि अशा पद्धतीच्या युनिक रेसिपी, नवनवीन रेसिपी माझ्या चॅनलला येतील, त्यामुळे त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.